ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण एक जबरदस्त ट्विस्ट पाहणार आहोत. आता हाकनाकपणे प्रिया या सगळ्या प्रकरणामध्ये अडकणार आहे. हो, कारण आता शेवटचा जो हरीशचा तिच्यासोबतचा व्हिडिओ हातामध्ये लागलाय त्या CCTV फुटेजमुळे प्रिया अडकणार आहे. या सगळ्याचा शोध सायली आता खूप मोठ्या जिद्दीने तपास घेणार आहे. काहीही झालं तरी आता सायली या सगळ्यामध्ये खूप मोठी युक्ती लावत असा काही सत्याचा शोध घेणार आहे की आता सायलीच्या समोर सगळं सत्य येणार, कारण ती बॉडी हरीशची आहे हे सत्य उलगडलंय. हरीशचं सत्य उलगडल्यामुळे आता इकडे हरीशच्या शेवटला भेटणारी व्यक्ती ही दुसरी तिसरी कोणी नसून तन्वी आहे. हे आता सुभेदारांची सून ही बातमी ज्यावेळेला viral होणार त्यावेळेला प्रिया आता धमकवताना हरीशला असलेला CCTV footage समोर आता येणार आहे. आणि हा CCTV footage समोर आल्यावरती स्वतः रविराज प्रियाला पोलिसांच्या हवाली करणार आहेत. आणि आता या सगळ्यामध्ये हाकनाक प्रियाचा बळी कसा गेला हे आपण सगळं पाहूयात. आता अर्जुनने पाठवलेले स्कल रिपोर्ट आलेले असतात. ज्यावेळेला अर्जुनने पाठवलेले स्कल रिपोर्ट येतात त्याच वेळेला इकडे आता हे स्कल कोणाचं आहे कोणाचं आहे हे सगळं कॅम्प्युटरवरती होतं आणि कॅम्प्युटरवरती फोटो असतो तो म्हणजे हरीशचा. हरीशचा फोटो या सगळ्यामध्ये मिळाल्यावरती ताबडतोब आता सायली ओळखते की हा हरीश आहे. हरीश आहे म्हटल्यावरती आता सायली सांगायला लागते की हे हरीश काका आहेत. आता हरीश काका म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो 100%. यावरती सायली सांगते हो, हे हरीश काका, त्यांनी आता इकडे साक्ष दिली होती ती म्हणजे मधुभाऊंच्या विरोधात. त्यानंतर मी त्यांना भेटले होते बघा असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो हो हो, तुम्ही त्यांना भेटला होतात कोर्टाच्या बाहेर. पहिल्यांदा या केसची हेअरिंग ज्या वेळेला होती त्यावेळेला तुम्ही भेटला होतात. सायली म्हणते हो, पण त्यानंतर त्यांनी मला सांगितलं होतं की त्यांनी ही साक्ष अशीच दिलेली आहे किंवा ही साक्ष त्यांनी चुकून दिली आहे किंवा महिपतच्या दबावाखाली आल्यामुळे दिलेली आहे आणि म्हणून यांनी मला सांगितलं होतं की या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी मी ही साक्ष मागे घेईन. बरं, आता हे सगळं होत असताना त्यांनी मला सांगितलं होतं आणि त्यानंतर ते गायबच झाले. यावरती अर्जुन सांगतो त्यावेळेला सिनियर आपले वकील होते त्यांच्या त्या बाजूने. सायली सांगते हो. यावरती अर्जुन म्हणतो त्यानंतर हरीश काका कोणालाही दिसले नाहीत बरोबर ना? हरीश काका जर का कुणाला दिसले नाहीत तर ती तुमची आणि त्यांची शेवटची भेट होती. पण त्यानंतर काहीतरी घडलं असेल की हरीश काका आता अडकलेले आहेत.
आणि महिपतने त्यांचा खून केलाय. कारण महिपतला 100% समजलेलं असणार आहे की हरीश आपल्या विरोधात साक्ष देणार आहे. त्यावेळेला तुम्हाला पाहणारी व्यक्ती तिकडे कोण होती? त्यावेळेला आठवल्यावरती साक्षी सांगायला लागते, मला आठवलं. कारण या सगळ्यामध्ये आता ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून ती व्यक्ती होती म्हणजे प्रिया. प्रिया या सगळ्यामध्ये ती व्यक्ती होती. प्रियाने माझ्यासोबत हरीश काकांना बोलताना पाहिलं होतं. मग अर्जुन म्हणतो, चला आपल्याला त्यावेळेचं CCTV footage कोर्टाच्या बाहेरचं भेटतंय का हे बघायला पाहिजे. असं म्हटल्यावरती अर्जुन आणि सायली ते CCTV footage आणण्यासाठी जातात. त्याच वेळेला मध्येच रविराजांची भेट घेण्याचं त्यांचं मध्येच ठरतं. काहीही झालं तरी रविराज आपल्याला या सगळ्यामध्ये आता मदत करू शकतील हे आता त्याला समजतं. मग ताबडतोब तो रविराजांची भेट घ्यायला निघतो. तोपर्यंत अर्जुन रविराजांना भेटण्याच्या आधी आपल्याला पुरावा मिळाला पाहिजे असा विचार करतो आणि काहीही झालं तरी तो पुरावा आपल्या हातात असल्याशिवाय म्हणजे सिनियरला आपण सांगू शकत नाही आहोत की या सगळ्यामध्ये आता शेवटची भेट घेणारी व्यक्ती तन्वी होती. ताबडतोब ते CCTV footage शोधलं जातं. त्या CCTV फुटेजमध्ये ऑलरेडी सायली हरीशसोबत बोलताना दिसते. सायली हरीशला सांगताना दिसते की हरीश काका, तुम्हाला या सगळ्यामध्ये मधुभाऊंनी आता इतका सपोर्ट केला. तुमचा नातू जो ड्रगच्या पत्त्याखाली होता त्या नातवाला वाचवण्यासाठी हे सगळं केलं आणि मग तुम्ही कसे काय फिरलात? यावरती हरीश म्हणतो, त्याच नातवाला इकडे अडकवून ठेवलंय महिपतने आणि त्याच्या मृत्यूची आता मला धमकी दिलेली आहे आणि म्हणूनच मी हे दिलेलं आहे. यावरती सायली सांगते, हे बघा, जर का तुमचं मन तुम्हाला खात असेल तर या सगळ्यामध्ये तुम्ही आत्ता तरी सावरा. तुम्ही आत्ता सावरून जरा विचार करा की तुम्ही आता तरी मधुभाऊंच्या बाजूने साक्ष द्या. यावरती तो म्हणतो, ठीक आहे, मी या सगळ्यामध्ये साक्ष द्यायला तयार आहे. असं म्हटल्यावरती प्रिया तिकडे फोनवरती कोणाला तरी बोलते आणि तडक त्यांना भेटायला येते. काय चाललंय तुमचं? तुम्ही या सगळ्यामध्ये तिच्याशी काय बोलत होतात? ती तुम्हाला मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न करत होते आणि तुम्ही या सगळ्यामध्ये मॅनिप्युलेट होत होतात. यावरती ते म्हणतात, नाही नाही. आता फोनवरतीच तिला सांगितलेलं असतं की महिपतने की ताबडतोब त्याला घेऊन तिकडे ये, कारण त्याला जर का प्रामाणिकपणाचा किडा चावला तर तो आपल्या विरोधात जाईल, मग मात्र या सगळ्यामध्ये तो आपल्याला पूर्णपणे अडकवेल. असं म्हटल्यावरती ती सांगते, हे बघा, लवकरात लवकर चला, तुम्हाला इकडे महिपत शिखरे यांनी बोलवलेलं आहे.
असं म्हटल्यावरती लगेचच ती त्याला घेऊन महिपत शिकरेकडे निघते आणि त्यावेळेला तो सांगत असतो की सध्या मी कुठेच येणार नाहीये. पण त्याच वेळेला इकडे आता ती सांगायला लागते, हे बघा, उगाचच जर का टिवटिव केलीत ना इथल्या इथे तुम्हाला संपवेन. माझ्याकडे बंदूक आहे आणि त्या CCTV फुटेजमध्ये असलेली ती बंदूक दिसते. आणि त्यानंतर प्रिया इथेच अडकलेली असते. इकडे रविराजांची आणि अर्जुनची भेट काही होतच नाही. त्यामुळे अर्जुन आता या सगळ्यामध्ये विचार करायला लागतो की आपण रविराजांची भेट घेण्याऐवजी प्रतिमा आत्याच्या फोनवरती फोन करूयात. मग सायली प्रतिमाला कॉल करते. प्रतिमा आत्या, रविराज सरांचा फोन लागत नाहीये, कुठे आहेत ते? यावरती ती सांगायला लागते, ते इथेच आहेत, काय सांगायचं आहे सायली तुला? सायली सांगते, प्रतिमा आत्या, माझ्याकडे एक CCTV footage आहे आणि त्याच्याबद्दल मला रविराज काकांसोबत बोलायचं होतं. तुम्ही त्यांना CCTV footage दाखवू शकाल का? कारण इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. तुम्ही तर केस वाचलीच असेल ना? यावरती प्रतिमा म्हणते, हो, मी पाहिलंय की आश्रमामध्ये बॉडी सापडलेली आहे. त्यावरती सायली म्हणते, तेच, आणि ती जी बॉडी आहे ना ती बॉडी हरीश काका आहेत ना आमच्या आश्रमातले, त्यांची आहे आणि माझ्याकडे हे CCTV footage आहे. या सगळ्यामध्ये शेवटची तन्वी त्यांना भेटली होती, म्हणजे प्रिया या प्रकरणामध्ये अडकू शकते. त्यासाठी मला आता रविराज काकांची भेट घ्यायची होती. प्रतिमा सांगते, ठीक आहे, मी त्यांच्याशी बोलते, तू ते CCTV footage पाठव. लगेचच सायली ते CCTV footage पाठवते आणि त्यानंतर प्रतिमा रविराजांकडे येते. रविराजांकडे आल्यावरती ती सांगायला लागते, आता सायलीचा कॉल आला होता. यावरती रविराज म्हणतात, कशा संदर्भात? प्रतिमा सांगायला लागते, आपली तन्वी बरंचसं काही खोटं आपल्यापासून लपवून ठेवते हे मात्र खरं, पण ती या सगळ्या प्रकरणामध्ये अडकली तर मला खरंच चिंता वाटते. रविराज म्हणतात, आता काय झालं? यावरती प्रतिमा सगळी गोष्ट सांगायला लागते. ती म्हणते, या सगळ्यामध्ये आता आपली तन्वी त्या हरीशला भेटलेली शेवटची व्यक्ती होती आणि सायलीने सांगितलं की आश्रमात जी बॉडी सापडलेली आहे त्या बॉडीचं ज्यावेळेला फेस रिकन्स्ट्रक्शन करण्यात आलं होतं त्यावेळेला ते फेस रिकन्स्ट्रक्शन हरीशसोबत झालेलं आहे. त्यामुळे ती बॉडी हरीशची आहे सिद्ध झालं. आणि शेवटचं हरीशला कोर्टाच्या बाहेर ज्या वेळेला ती सांगत होती की तुम्ही ज्या वेळेला त्यांची साक्ष घेतलीत ना त्याच वेळेला हरीशला पाहण्यात आलं होतं आणि त्यावेळेला शेवटचं तन्वीसोबत पाहिलं आणि ती म्हणे त्याला काही धमकवत होती. रविराज CCTV footage पाहतात. त्यानंतर रविराजांच्या पायाखालची जमीनच हादरते. म्हणजे ही तन्वी आपल्यासोबत बरंचसं काही खोटं बोललेली आहे, बरंचसं खोटं बोलली आहे आणि हे कसं पकडायचं, काय पकडायचं खरंच कळेनासं झालंय. म्हणजे हिच्या बाबतीत आता किती विचार करावा कळत नाहीये. त्यावरती इकडे प्रतिमा सांगते, या सगळ्यामध्ये ती आता अडकली जाईल का? त्यावरती रविराज सांगायला लागतात, 100%. कारण जर का ती हरीशची बॉडी आहे ही गोष्ट सिद्ध झालेली आहे तर या सगळ्यामध्ये ती आता त्यांच्यासोबत दिसणं खूप मोठी धोक्याची गोष्ट आहे. असं म्हणत रविराज तडक अर्जुनची भेट घेण्यासाठी निघतात. तोपर्यंत अर्जुन या सगळ्यामध्ये सगळी माहिती आता घरच्यांना सांगतो. अर्जुन इकडे सांगायला लागतो, पूर्णा आजी, मी जे काही सांगतोय ते ऐक. आमच्याकडे CCTV footage सापडलंय. आणि त्यावरती प्रिया गडबडते. ही सुद्धा अर्जुनची ट्रॅक असते, कारण हिला या सगळ्यामध्ये बोलतं करणं मुळातच ती हरीशसोबत असलेली हे पुरावे ज्यावेळेला ती आता पाहिल त्यावेळेला तीच आता या सगळ्यामध्ये अडकणार असते. त्यामुळे अर्जुन सांगतो, सगळ्यांनी नीट ऐका, हे CCTV footage आहे. हे CCTV footage आता तन्वीचं आहे. यावरती प्रताप म्हणतो, काय बोलतोयस तू अर्जुन, हे CCTV footage इथे कसं काय आणि ह्याचा काय संबंध? यावरती पूर्णाजी म्हणते, काय रे, या सगळ्याशी तन्वीचा काय संबंध? यावरती अर्जुन सांगायला लागतो, जी आश्रमामध्ये डेड बॉडी सापडली ना, ती डेड बॉडी आहे हरीशची. आणि सगळ्यात शेवटी हरीश काकांना बंदुकीच्या धाकावरती महिपतकडे घेऊन जाणारी ती हीच व्यक्ती होती, दुसरं तिसरं कोणी नाही, ही तन्वी आहे. यावरती प्रियाकडे सगळेजण आता संशयित नजरेने पाहायला लागतात आणि त्यावेळेला प्रियाकडे संशयित नजरेने पाहत असताना मग मात्र प्रिया गडबडते आणि रडायला लागते. अश्विन म्हणतो, काय झालंय अगं, तू कशी काय याच्यासोबत, तू आम्हाला काहीतरी सांगशील का? यावरती प्रिया रडत रडत सांगायला लागते, नाही, मला यातलं खरंच काही माहीत नाही, मी खरं तर त्यांना भेटायला गेले होते. त्यावरती अर्जुन सांगायला लागतो, अच्छा, तू भेटायला गेली होतीस, मग भेटायला गन घेऊन का गेली होतीस? सायलीसुद्धा त्या दिवशी भेटली, पण त्यानंतर भेटणारी तू व्यक्ती होती. आत्ता जर का सायली शेवटची व्यक्ती असती तर सायलीची चौकशी झाली असती, पण आता तुझी चौकशी होणार हे 100%. प्रिया रडायला लागते आणि खरंच मी काही केलेलं नाहीये. यावरती पूर्णाजी म्हणते, तू त्यांना नुसतं भेटायला गेली असतीस ना तर आम्हाला काही प्रॉब्लेम नव्हता, पण तू त्यांना नुसतं भेटायला गेलीच नव्हतीस. तू त्यांना बंदुकीच्या धाकावरती धमक्या देत होतीस आणि ही धमकी आता आम्ही पाहिलेली आहे. जर का तू धमक्या त्यांना देत होतीस ना तर मात्र आता बंदूक कुठून आली, काय आली हे सगळं तर पोलीस विचारणार. तन्वी, तुझा खोटारडेपणा दिवसेंदिवस वाढत चाललाय. यावरती अर्जुन म्हणतो, तन्वी आता काय ते उत्तर दे, नाहीतर या सगळ्यामध्ये तुला आता पुन्हा जेलमध्ये जावं लागेल. प्रिया सांगायला लागते, मला का जेलमध्ये, मी काय केलंय, मी खरंच काय केलेलं नाहीये, उगाचच या सगळ्यामध्ये तुम्ही मला अडकवण्याचा प्रयत्न करू नका. यावरती अश्विन म्हणतो, अगं तू खरं खरं सांगून टाक ना, तू सगळं सांगून टाक की हे सगळं कसं झाले, काय झाले, मग तुला कोणीही अडकवणार नाहीये. तू काय काय खरं आहे ते सांग. असं म्हटल्यावरती प्रिया मात्र चांगलीच गडबडते. ती विचार करते की काही नाही, हे सगळं सगळं ना महिपतने घडवून आणलेलं आहे. म्हणजे आता मी सगळं तुम्हाला खरं खरं सांगते. महिपत या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न करत होता. महिपतने मला सांगितलं की जर का तू या सगळ्यामध्ये आणलं नाहीस ना त्याला, तर मी तुझा जीव घेईन. यावरती प्रताप म्हणतो, अगं जीव घ्यायला तू रविराजांची मुलगी आहेस, रविराजांना हे सगळं सांगू शकत होतीस, तू का खोटारडेपणा केलास? यावरती प्रिया म्हणते, नाही बाबा, या सगळ्यामध्ये तो माझा जीव घेऊ शकतो. इकडे रविराजांना हे सगळं सत्य समजलेलं असतं. ते सुद्धा या साईडला यायला निघालेले असतात, जेणेकरून प्रियाचं जे काही सत्य आहे ते सत्य आता फोडता येईल. त्यामुळे रविराज इकडे यायला निघालेले आहेत आणि त्यामध्ये आता इकडे प्रियाचं भांडं फुटले, कारण तिचे CCTV footage आलेले असतात. हे सगळं चालू असताना डायरेक्ट पोलीस तिकडे यायलेले असतात आणि रविराज पण त्यांच्यासोबत असतात. चिडलेले रविराज फाड करणं प्रियाचे थोबाड फोडतात आणि अजूनही का खोटं बोललेली आहेस ते सगळं सगळं आम्हाला एकदाच सांग. धक्क्यावरती धक्के आम्हाला पचवले जात नाहीयेत. जे काही सत्य आहे ते सांगून टाक, नाहीतर ना या सगळ्यामध्ये आम्हाला स्वतः जीव देण्याची वेळ येईल. असं म्हटल्यावरती मग मात्र प्रिया गडबडते, बाबा बाबा मी खरंच काही केलेलं नाहीये, तुम्ही माझ्यावरती चिडू नका, हे सगळं महिपतने मला अडकवण्याचं काम केलेलं आहे, असं आता ती सांगायला लागते. यावरती रविराज म्हणतात, महिपत तुला अडकवतोय आणि तू मूर्ख आहेस का? आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत ना, मग जर का आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत तुला सांगता नाही का आलं? आता पोलिसांचा जो काही ससेनेरा समोर लागेल ना त्याला आता तू सामोरे जा. या सगळ्याला आम्ही सामोरे जाऊ शकणार नाहीये. जर तू या सगळ्यामध्ये आम्हाला सांगितलं असतं ऑलरेडी की काय प्रॉब्लेम आहे काय नाही आहे, तर या प्रॉब्लेमचं आम्ही सोल्युशन काढू शकलो असतो, पण तू काहीच बोललेली नाही आहेस, त्यामुळे तू आता अडक, त्यामुळे या सगळ्यामध्ये अडक. ताबडतोब पोलीस मीडिया तिकडे येतात आणि व्हिडिओ viral झालेला असतो आणि या सगळ्यामध्ये मधुभाऊंसाठी आलेला मीडिया आणि या सगळ्यामध्ये प्रिया अडकते. तन्वी सुभेदार, तन्वी किल्लेदार आणि प्रिया मधुकर पाटील हे तिघंजणं आता या सगळ्यामध्ये तिच्या तिन्ही नावांचा उद्धार होत तुम्ही कसे काय खुनामध्ये आरोपी आहात किंवा तुम्ही शेवटचं हरीशला भेटून का धमकी दिलीत, या प्रश्नांची तिच्यावरती सरबत्ती होते. इकडे अर्जुन या सगळ्यामध्ये पोलीस घरामध्ये आल्यामुळे आणि चुकीच्या पद्धतीने बातमी फुटल्यामुळे खूपच उदास झालेला असतो. पण प्रियाची या सगळ्यामध्ये खूप मोठी भंबेरी उडते. ज्या प्रियाने मधुभाऊंना या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी आता प्लॅन केलेला असतो, ज्या दामिनीने मधुभाऊंसाठी प्लॅन रचला पण तोच आता तिच्या साक्षीदारावरती उलटलेला असतो. अर्जुनने तो उलटवलेला असतो. मग या सगळ्यामध्ये प्रिया आता नक्की पुढे काय करणार किंवा या सगळ्यातून प्रिया नक्की काय मार्ग काढणार हे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. ठरलं तर मग या मालिकेचे पुढील धमाकेदार ट्विस्ट पाहण्यास.